तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेतकरी एकजूट जिंदाबाद! नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वाखाली महाएल्गार आंदोलनाला शेतकऱ्यांचा महासागर. नागपूर राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या महाएल्गार आंदोलनाने आज महाराष्ट्राच्या राजकारणात नवा इतिहास रचला आहे. नागपूर शहरात लाखो शेतकऱ्यांनी एकत्र येत आपला रोष आणि हक्क दोन्ही व्यक्त केले आहे. कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय माघार नाही, असा ठाम निर्धार बच्चूभाऊ कडू यांनी मंचावरून जाहीर केला. शेतकऱ्यांचा महासागर, जातीधर्मापलीकडील एकतेचे दर्शन. या आंदोलनाचे वैशिष्ट्य म्हणजे यात कोणत्याही पक्ष, धर्म किंवा जातभेदाचा अडसर नव्हता. बच्चूभाऊ कडू यांनी दिलेला शेतकरी म्हणून एक व्हा हा संदेश आज अक्षरशः प्रत्यक्षात उतरल्याचे दृश्य नागपूरच्या मैदानावर दिसले. महाराष्ट्राच्या कोकणापासून विदर्भापर्यंत आणि मराठवाड्यापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत हजारो ट्रॅक्टर, ट्रक आणि बसमधून शेतकरी नागपूरकडे धावले. त्यांच्या हातात झेंडे, घोषणाबाजी आणि शेतकरी एकजूट जिंदाबादचे नारे गगनभेदी होत होते. बच्चूभाऊ कडूंचा इशारा, कर्जमाफी न मिळाल्यास राज्यभर आंदोलन तीव्र होईल. आपल्या भाषणात बच्चूभाऊ कडू यांनी सरकारवर तीव्र हल्ला चढवला. शेतकरी हा केवळ मतदार नाही, तो अन्नदाता आहे. पण आज त्याच्यावर अन्याय होत आहे. आम्ही मागतोय भीक नाही, तर आमचा हक्क, कर्जमाफी आणि योग्य दराचा भाव, असे म्हणत त्यांनी सरकारला इशारा दिला की निर्णय न घेतल्यास राज्यभर मोठे आंदोलन उभे राहील. त्यांनी पुढे सांगितले की हा लढा फक्त शेतकऱ्यांचा नाही, तर जनतेच्या अस्तित्वाचा आहे. जो शेतकऱ्याचा प्रश्न सोडवू शकत नाही, त्याला सत्तेत राहण्याचा अधिकार नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. या आंदोलनात महिलांची व तरुण शेतकऱ्यांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली. अनेकांनी शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय घरी जाणार नाही असा निर्धार व्यक्त केला. नागपूरच्या रस्त्यांवर हरित टोपी, तिरंगे झेंडे आणि शेतकरी संघटनांचे फलक दिसत होते. आणि कर्जमाफी द्या या हॅशटॅगसह सोशल मीडियावरही आंदोलनाला प्रचंड समर्थन मिळाले.
सरकारसमोर मोठे आव्हान, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होणार का? या महाएल्गार आंदोलनामुळे सरकारसमोर तातडीचे आव्हान उभे राहिले आहे. राज्य सरकारने अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नसली तरी शेतकऱ्यांचा दबाव वाढत चालला आहे. कर्जमाफीबरोबरच वीजबिल माफी, पिकांना हमीभाव आणि सिंचन योजनांची अंमलबजावणी या प्रमुख मागण्या शेतकऱ्यांकडून करण्यात आल्या आहेत. थोडक्यात, बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखालील नागपूर येथील महाएल्गार आंदोलनाने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. जात, धर्म, पक्षभेद विसरून एकत्र आलेले शेतकरी म्हणत आहेत, कर्जमाफी मिळेपर्यंत लढा सुरूच राहील. खरंच आज नागपूरमध्ये दिसलेली ही एकजूट म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाचा खरा एल्गार आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.